श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्ता, कसा आहेस? मी आज तुझ्या समोर येऊन तुझ्याशी काहीतरी सांगत आहे. तुला काहीतरी सांगण्यासाठी मी तुझ्यासमोर आलेलो आहे. माझे हे वाक्य ऐक. हे वाक्य ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात भरभरून आनंद येईल, भरभरून तुला यश येईल. जर तू मनापासून माझ्यावर विश्वास ठेवत असशील तर हा संदेश शेवटपर्यंत पहा. जर तुला शेवटपर्यंत संदेश पाहण्याकरिता वेळ नस नसेल तर जितका वेळ आज तुझ्यासाठी शिल्लक आहे, तुझ्याकडे जितका आज वेळ आहे तितका तर वेळ आज मला दे, भाग्यवंत ठरशील. प्रिय भक्ता, आज मला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. हा संदेश तुझ्या समोर येण्याचा अर्थ आहे तू भाग्यशाली आहेस. त्यामुळे हा संदेश तुझ्या समोर येताच हा संदेश लाईक कर. माझ्या आशीर्वादांचा वर्षाव तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर होईल. माझ्या मुळा माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन आनंदाने भरून जाईल. माझ्या प्रेमळ भक्ता, माझे आशीर्वाद घेण्यासाठी आत्ताच पात्र हो आणि तुझ्या नावाचा पहिला अक्षरसह कमेंटमध्ये कमेंट कर. माझ्या प्रेमळ भक्ता, आज मी तुझ्यासाठी हा संदेश आणला आहे. तुझ्यासाठी जो संदेश आज मी दिला आहे तो खूप तुझ्यासाठी खास आहे. त्यामुळे हा संदेश दुर्लक्ष करू नको. हा संदेश तुझे जीवन बदलून टाकेल. हा तुझ्यासाठी खूप मोठा आणि अतिशय महत्त्वाचा संदेश आहे. याला दुर्लक्ष करण्याची चूक करू नकोस. मध्ये सोडून जाण्याचे पूर्णपणे चूक करू नको. माझ्या प्रेमळ भक्ता, वेळ मोठ्या संकटात जात आहे. तुला कुठूनही मानसिक शांती मिळत नाही. तुला काहीही करून सध्या वाईट परिस्थितीतून बाहेर पडायचे आहे. तुझ्या प्रियजनांच्या वेदना, त्यांच्या वेदना तुला सर्वांना पूर्णपणे दिसत नाही. पण माझ्या प्रेमळ भक्ता, हीच वेळ आहे जेव्हा तुला स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. नियंत्रण ठेवण्याची पूर्णपणे आता तुला गरज आहे. प्रेमळ भक्ता, येथे वेळ खूप शुभ आहे. आजपर्यंत तू प्रत्येक संकटांचा सामना केलेला आहेस. अजून थोडा वेळ बरोबर संकटांचा सामना कर आणि त्याच दिशेने पुढे जा ज्या दिशेने सध्या जात आहेस. तुझे गंतव्य तुझी वाट पाहत आहे. अजिबात तू सध्या घाबरू नकोस. तू ज्या दिशेने जात आहेस ती दिशा पूर्णपणे योग्य आहे. तू कोणत्याही मो कोणत्याही वाईट मार्गावर नाहीस. सध्या पूर्णपणे चांगल्या मार्गावर आहेस, पुढे जात आहेस. त्यापासून दूर जाऊ नको. मी तुझ्या पाठीशी आहे. लवकरच तुझ्या नावाचा झेंडा उंच शिखरावर फडकवेल. प्रेमळ भक्ता, मला तुला काहीतरी सांगायचे की वाईट दिवस आता तुझे संपत आहेत. प्रेम, प्रकाश आणि यशाने भरलेला एक नवीन अध्याय खास तुझ्यासाठी उघडण्यात येत आहे. लवकरच आता जीवनात तुझ्या आनंद सुरू होत आहे. तू तयार आहेस का? तू ज्या दारासाठी, तू ज्या आनंदासाठी, ज्या यशाच्या दरवाजासाठी प्रार्थना केली होती ती आता लवकरच उघडेल. रात्रीतून एक मोठा चमत्कार तुझ्यासोबत घडेल. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. हे कोडे आजच मी तुला सोडवून देईल. तू जमिनीवर बसून आकाशाकडे का बघतो? आता तुझ्या पंखांनी, कारण जग फक्त उडान पूर्णपणे पाहते. तुमच्या सर्जनशीलतेशी कनेक्ट व्हा. जिथे तुम्हाला शांतता वाटत असेल, कुठेतरी तुम्ही स्वतःशी कनेक्ट राहू शकता, अशा ठिकाणी जाण्यासा जाण्यासाठी स्वतःला निवडा. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्ही खूप त्याच्या जवळ आहात. पण जर तुम्ही खूप दुःखी असाल तर मग आता तुम्ही पूर्णपणे दुःख ते बाजूला सोडा. काळजी आणि ताणतणावांनी वेढलेले राहिला राहिल्यास सर्व काही आता निघून जाईल. म्हणून क्षणभर सर्व काही विसरून जा आणि फक्त स्वतःला लक्षात ठेवा, तुला काय हवे आहे, तुला काय आवडते. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझा विश्वास पूर्णपणे माझ्यावरती असेल आणि तू माझा विश्वास जिंकलेला आहेस. पापाचे भांडे आता भरलेले पूर्णपणे तुझे नाही. तू पूर्णपणे चांगले कर्म केला आहेस. तुला चिंता करण्याची गरज नाही. मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे. ज्या गोष्टी तुझ्याकडून हिसकावून घेतल्या आहेत त्या गोष्टींपेक्षा तुला खूप छान काहीतरी मिळणार आहे. ज्याला जगाच्या नजरेत तुझी बदनामी करायची होती तो आता जगाच्या नजरेत पडणार आहे. तुला आता चिंता करण्याची गरज नाही. तुझ्या शत्रूच्या आयुष्यात अशी व्यक्ती ज्याच्यावर तो सर्वात जास्त प्रेम करतो, ज्याच्यावर तो सर्वात जास्त विश्वास ठेवतो, त्याला सर्वात जास्त अहंकार असतो. पण आता तीच व्यक्ती त्याला त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा देणार आहे. तुला चिंता करण्याची गरज नाही. त्याच्यापासून दूर आता ती व्यक्ती जाणार आहे. त्याचा अहंकार पूर्णपणे तोडणार आहे. ही त्याच्या कर्माची शिक्षा आहे आणि जेव्हा त्याने त्याच्या कर्माची शिक्षा पूर्ण केली तर त्याच्या आयुष्यातील सर्व काही ठीक होईल. पण तो खूप हट्टी आहे, त्याची चूक कधीच मान्य करत नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, नेहमी स्वतःला सर्वात वर बघ. माझ्या प्रेमळ भक्ता, हा संदेश आत्ताच लाईक कर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर. तुला देव आज म्हणत आहेत, ज्याप्रमाणे त्याने तुझ्या परिस्थितीची आणि तुझ्या समस्यांची चेष्टा केली आहे, त्याचप्रमाणे जेव्हा त्याची चेष्टा केली जाते तेव्हा त्याला समजेल की त्याने तुझ्याबरोबर खूप वाईट केले आहे आणि त्याची शिक्षा त्याला स्वतःला भोगावी लागणार आहे. मला माहीत आहे की तू शांत आहेस आणि तू एक साधा आणि मोकळ्या मनाचा माणूस आहेस. तू दैवी आणि सद्गुणी आहेस. तुला आरोग्य चांगले हवे आहे सगळ्यांना, पण कोणाशीही वैर नको. तुझ्या मेंदूने सगळ्यांसोबत एकत्र राहण्याचं, पण माझ्या पूर्णपणे तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. तुला वाटते की सर्वजण तुम्ही एकत्र राहावे, तुझ्या मनाला ते पूर्णपणे पटते. तुझ्या यशाने आनंद अनेकांना आनंद मिळतो. लोभ, मांस, आसक्ती, राग यांचा खूप त्रास होतो जगाला आणि लोभ तुझ्यासारखं हृदय प्रत्येकाकडे नसतं, जो दुसऱ्याच्या सुखातही सुखी होतो आणि दुसऱ्याच्या दुःखातही दुःखी होतो. म्हणूनच प्रत्येक क्षणी स्वतःला तुझ्या नजरेत ठेव. मी नेहमी म्हणतो की माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी श्री संत बाळूमामा तुझ्या नेहमी पाठीशी आहे. मामा म्हणतात, खूप झालं, आता सर्व काही बरं होणार आहे. तू पूर्णपणे माझ्यावर प्रेम करत असशील तर हा संदेश काही वेळ ऐकण्यासाठी तुझा मला दे. मला माहीत आहे की तुझ्या कुटुंबात काहीतरी घडलं आहे. कोणत्या तरी बाहेरच्या व्यक्तीमुळे तुझ्या कुटुंबातील सुख शांती पूर्ण कमी पूर्णपणे कमी होत चालली आहे. मी फक्त अशी व्यक्ती आहे जिच्यावर विश्वास आहे. स्वतःच्या पेक्षा इतरांचे शब्द जास्त. या व्यक्तीमुळे तुझ्या संपूर्ण कुटुंबात अशांतता येईल येईल. मला माहीत आहे की तू मनाने वाईट नाहीस, पण बाहेरच्या लोकांना तुझ्या घरात भांडणे लावण्याची लावायची आहे. तू त्या थराला पोहोचशील जिथे पोहोचण्यासाठी लोक आपले संपूर्ण आयुष्य घालवतात, तरीही तुझ्याशी संबंधित लोक स्वतः त्या ठिकाणी पोहोचत नाहीत.
तू भाग्यवान समज, कारण तुझ्या आजूबाजूला राहणारे लोक स्वतःला पवित्र समजतात, मात्र ते पवित्र नाहीस. पवित्र तर तू आहेस, कारण आता तू त्या स्तराला जाणार आहेस, त्या शिखरावर जाणार आहेस ज्यासाठी लोक आपले आयुष्य पूर्णपणे घालवतात. आता तू त्या पूर्णपणे स्तरावर काही दिवसांत आणि काही महिन्यात, काही वेळेत आता जाणार आहेस. चिंता करणं सोड, मी तुझ्या सोबत आहे. प्रेमळ भक्ता, मी स्पष्टपणे पाहतो की अनेक वेळा तू घाबरून जातो, निराश होतो, हिंमत गमावतो. प्रतिकूल परिस्थिती तुझ्या मनात शंका निर्माण होतात. पण प्रेमळ भक्ता, एका प्रश्नाचे उत्तर देऊ शकशील का मला? तू मला तू माझ्या एका प्रश्नाचे उत्तर दे. जेव्हा तू एखादे पुस्तक वाचतो तेव्हा त्याचे काही पाने तू टाकतो. माझ्या प्रेमळ भक्ता, ते वाचल्यानंतर लेखक पुस्तकाच्या लेखकाने ते पूर्ण वाचल्याशिवाय कोणीही त्याला दोष देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे संपूर्ण लिहिणाऱ्या निराकाराचा संदेश कसा देऊ शकतो ही अनंत जाणीव आहे का? निरा निराकार, निर्गुण, सर्वव्यापी, लिहिण्यात कोणतीही चूक होऊ दे माझ्या भक्ता. म्हणून तुझ्या मनात निर्माण होणारे प्रश्न वाहत्या पाण्यात वाहून जाऊ दे आणि तुझ्या जीवनात होणाऱ्या अत्यंत शुभ लाभासाठी आता स्वतःला तयार कर, कारण ती आता वेळ आली आहे. प्रेमळ भक्तांनो, देव तुम्हाला म्हणत आहे, जे काही होईल ते सर्व काही चांगले होईल. तुम्हाला जे हवे आहे ते तुम्हाला आता अगदी तुमच्या जवळ आहे आणि तुमच्या जवळ आल्यामुळे तुम्हाला जल्दीच आता ते भेटून जाईल. तू फक्त तुझे हात कापण्याची वाट पाहत आहेस. प्रेमळ भक्ता, असे विचार करणं सोडून दे. प्रत्येक वेळी मृत्यूचे पूर्णपणे विचार तू करीत असतो. तुला वाटते की हा क्षण तुझा शेवटचा आहे, पण तू किती एडा आहेस. प्रेमळ भक्ता, मी तुला आज जीवनाचे एक सत्य सांगून टाकतो. तुझा जन्म वेळोवेळी झाला आहे आणि मृत्यू देखील वेळोवेळी होणार आहे. मृत्यू आणि जन्म अजून कोणालाही चुकले नाही, ती त्याच त्या वेळी होणार आहे. मग तुझे मृत्यू जेव्हा आहे ते होणारच, त्याची तू काळजी करू नको. आयुष्यात जितके तुझ्यासाठी क्षण आहेत, क्षुल्लक क्षण आहेत, त्या क्षणांचा आनंद घे आणि पुढे पाऊल टाकत चल. स्वतःचे नाव प्रसिद्ध कर. तुला मी सांगू इच्छितो तुझे जीवन अजून खूप आहे, तुला चिंता करण्याची गरज नाही. तुला आज आध्यात्मिक तुझी स्वतःची आध्यात्मिक आध्यात्मिक रहस्य तुझ्यासमोर उघड होत आहेत. जसं जशी तुझी फसवणूक वाढत आहे तू ते पाहत आहेस जे इतरांना अदृश्य आहे, किंवा तुझ्या निष्ठा, पवित्रा आणि विश्वासाचे पेरलेले झाड जे जात आहे. तुला हेही ऐहिक आणि आध्यात्मिक अशी दोन्ही फळे मिळवावीत. तुझी प्रतिक्रिया कमेंटमध्ये मला शेअर कर की तुला कोणते कामात यश पाहिजे आहे. आज तुझ्या देवाला कमेंट जरूर करून सांग. देव म्हणतो तू भाग्यवान आहेस, कारण तुला माझा संदेश प्राप्त झाला आहे. हा संदेश तुझ्यासाठी मी पाठवलो होतो आणि जर तुला हा संदेश प्राप्त झाला असेल तर समजून जा, आता आयुष्यात सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. माझ्याबरोबर तुला आता चलायचे आहे, सर्व काही चांगलं होईल. मग वाट कसली बघतो, माझ्याबरोबर चल. मी जे तुला संकेत देत आहे, जे तुझ्या आयुष्यात गोष्टी करीत आहे, ते गोष्टींना मान्य कर आणि पुढे जात चल. मला माहीत आहे की तुझ्यासोबत खूप खूप वाईट घडले, परंतु आता तुझा वाईट काळ संपला आहे. माझी दयालू नजर तुझ्यावर पडली आहे. तू माझ्या प्रेमाच्या कसोटीवर उभा आहेस. येत्या बारा तासात तुला तुझ्या आयुष्यात मोठे बदल दिसतील. प्रेमळ भक्ता, आज मला तुला त्या गोष्टी सांगायच्या आहेत ज्या मी तुला कधीच सांगितल्या नाहीस. तू या गोष्टींबद्दल नेहमीच अनभिज्ञ आहेस, म्हणून त्या गोष्टी जाणून घेणे तुझ्यासाठी आवश्यक आहे. जर तुला त्या गोष्टी माहीत असतील तर माझे आशीर्वाद सदैव आहे राहतील तुझ्यावर. अनेक वेळा तुला असं काहीतरी वाटलं असेल ज्या गोष्टी तुला इच्छा नसतानाही तुला पूर्णपणे तुझ्याबरोबर घडत आहेत. इच्छा नसतानाही तुला पूर्णपणे आयुष्यात दुःख मिळत आहे. तर कधी तुझ्या आयुष्यात गोष्टी ज्या मला आनंद देतात, अशा काही गोष्टी ज्याने मला आनंद दिला, काही गोष्टी तुला असे करावे लागते. पण आज मी तुला सांगू इच्छितो, तुझ्या जीवनात जे काही सध्या होत आहे, जे काही सध्या घडत आहे ते पूर्णपणे माझ्या म्हणण्यानुसार होत आहे. तुला आज मी सांगू इच्छितो, ही संधी गमावू नको. येत्या काही ताता तासात तुला मोठा चमत्कार दिसणार आहे. सत्य हे आहे की तू कधीही दुःखी व्हावे असे मला वाटत नाही. उलट माझ्या सर्व भक्तांना सुख मिळावे अशी माझी इच्छा आहे. परिस्थितीत माझे प्रेमळ भक्त, दररोज परिस्थितीमध्ये बदल होतो. प्रत्येक वेळी प्रत्येकाची परिस्थिती बदलत असते. एकच काळ केव्हाच कुणाचा नसतो. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला मी सांगू इच्छितो, कधी नशिबानुसार तर कधी कृतींनुसार. जर नशिबाप्रमाणे तुझ्या परिस्थितीत काही बदल होत नसेल तर तू असे काही कार्यक्रम करू शकतो ज्या त्यांच्यामुळे कृती कर, तुझ्या परिस्थितीत नक्कीच बदल होईल. माझा बोलण्याचा अर्थ तुला अजून स्पष्टपणे समजला नसेल. माझ्या प्रेमळ भक्ता, तू जे काही नशिबावर सध्या अवलंबून आहेस ते नशीब तुझे बाजूला ठेव आणि आता जे विचार करत आहेस ते विचार कृतीमध्ये उतरव आणि कृती कर, म्हणजे संघर्ष कर. नक्की तू पूर्णपणे जीवनात यशस्वी होऊन जाशील. तुझ्या नशिबातही बदलना बदलायची सुरुवात होईल. फक्त तुला संघर्ष करण्याची आता वेळ आहे, संघर्ष करण्याची गरज आहे. आता मी जे काही सांगत आहे ते लक्षपूर्वक ऐक. अनेक वेळी तुला संकट पूर्णपणे तुला आली आहे. तुला त्याचप्रमाणे अनेक वेळा तुला कंटाळा येतो. तू काम करीत आहेस आणि तुला वाटत आहे की तू यशस्वी नाही आहेस, त्यामुळे तू आत्मविश्वास गमावून बसतो, ज्यामुळे तू तुझ्या ताकदीच्या जोरावर विजय मिळवू शक शकला असतास. आणि अनेक वेळा हेच तुझ्या अपयशाचे कारण असते. इच्छेनुसार कामावर लक्ष केंद्रित करण्यास सक्षम तू तुझी इच्छा पूर्ण तेव्हाच करू शकशील जेव्हा तू स्वतःवरशी वरती विश्वास ठेवशील. आपली कृती कोणाच्या तरी प्रभावाखाली के प्रभावाखाली केली जाते. कधी कधी कोणीतरी हे आपल्या प्रियजनांना किंवा आपल्या जीवन साथीदारांना सांगत असते. तू देखील अनेकांना तुझे दुःख सांगत असशील. तू एक व्यक्ती नाही, तुझ्याकडे काहीतरी मी शक्ती दिली आहे. तू कधीही निष्क्रिय बसू नकोस. तुला आता खूप मेहनत करायची गरज आहे. मला माहीत आहे तू खूप मेहनती आहेस. मी लहान आहे आणि तुला हे देखील माहीत आहे तू खूप काही मिळू शकतो, पण बाळू मामा तुझे पूर्णपणे मन ओळखतात. तुला आता ते सर्व काही देतील जे तुला हवं आहे. देव म्हणतो तुला देते, कारण येथे तू कोणताही निर्णय घेतोस. तुला मी सांगू इच्छितो, तुला आता पूर्णपणे यश मिळून जाईल, खूप घाईघाईने आणि अगदी लवकर. काहीही आता यापुढे फक्त विचार न करता तू एखाद्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवतो आणि नाहीतर तू खूप विचार करायला लागतो. असे होऊ शकते की वेळ निघून जातो आणि मग तू निर्णयावर आलोस. देव म्हणतो.
तू घाई करणं सोडून दे. आता मी हे पूर्णपणे तुला पाहिले आहे की तू चिंता कशी प्रकारे करीत आहेस. देव म्हणत आहेत, तोपर्यंत तुझ्या हातातून वेळ आता निघून जाईल जोपर्यंत तू विचार करण्यात वेळ वाया घालवशील. देव म्हणत आहेस, घाबरू नको. स्वतःमध्ये आता तुझ्या भरपूर बदल झाला आहे आणि या महिन्यानंतर तू खूप काही शिकला शिकलास. तू असे काही काहीतरी सुरू करशील ज्यामुळे ज्यामुळे तुझ्या करिअरमध्ये, तुझ्या जीवनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होईल. तुझ्या मनात दोन तीन गोष्टी सुरू आहेत की बाळू मामा मला हेही करायचे आहे, यातही मला माझा देव दिसतो, यातही मला फक्त माझी प्रगती दिसते, मी याची सुरुवात करू का? तुमच्या मनात दोन तीन कल्पना आहेत ज्याच्यावर तुम्हाला काम करायचे आहे, ज्याच्यावर तुम्हाला यश मिळेल असे वाटते. पण प्रेमळ भक्ता, ते काम, ते करिअर, तो मार्ग ज्याचा तू विचार करत आहेस ते पूर्णपणे विरुद्ध आहे. तुझ्या व्यक्तिमत्वाला पूर्णपणे इथे किंमत नसली तर येणाऱ्या काळात पूर्णपणे किंमत येऊन जाईल. चिंता करू नको, तुझे देखील चांगले दिवस येतील. तुझे जे काही स्वप्न आहेत, आजवर जे काही तुझ्या स्वप्नासाठी तू प्रयत्न केला आहेस ते पूर्णपणे योग्य आहे. त्यामुळेच तुझ्या समाजातील लोक तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करीत आहे. देव म्हणतो तो पूर्णपणे तू कष्ट करीत आहे. देवांना पूर्णपणे ठाऊक आहे की तुम्ही किती प्रमाणात प्रामाणिक आहात. तुम्हाला पूर्णपणे आता देवांवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. देव म्हणत आहे, तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात तुम्ही त्यात यशस्वी नक्की व्हाल. तुम्हाला आता पूर्णपणे समजले पाहिजे की मी तुम्हाला यशापर्यंत नेत आहे. तुम्हाला वारंवार वाईट विचारांचा पूर्णपणे विचार करणे सोडून द्यायचे आहे. तुमच्या मनाचे ऐका, कारण तुम्ही तुमचे हृदय पूर्णपणे सांभाळा, कारण तोच तुम्हाला पुढे नेईल. तुम्ही जर नकारात्मक विचार कराल तर तुम्ही पुढे अजिबात जाऊ शकणार नाही. तुम्ही नक्कीच आता निश्चित राहा, कारण मी तुम्हाला आता मोठं काहीतरी देऊ इच्छितो. देव म्हणत आहेत, तू त्याबद्दल आता सर्व काही इतके दिवस विचार करत आहेस आणि तुला वाटत आहे की बाळू मामा माझ्यामध्ये एक गुण कमी आहे जो मी एकदा वापरून पाहिला पाहिजे. मी या गोष्टीवर काम केले तर मला असे वाट वाटते की ते होईल. मला लोकांमध्ये संपत्ती आणि सन्मान द्या. जर असे झाले तर तू ते काम कर. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला तुझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. एकदा माझ्या प्रेमळ भक्ता, तू तुझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्यावरही विश्वास ठेवून हा संदेश ऐकत चल. तुला पूर्णपणे आता जीवनात यश मिळण्यासाठी मी मान्यता दिली आहे. तू खूप गोंधळला होतास की बाळूमामा सर्वजण मला नकार देत आहेस. मी ही कल्पना येशूलाही सांगितले. मी पूर्णपणे कल्पना केली होती की तुमच्या जशा काही योजना योजना आहेत त्या योजनेबरोबर माझे स्वप्न पूर्ण होत होते. मात्र मध्येच माझे सर्व स्वप्न ढासळलेले आहेत. यात माझी चूक नाही. मी तर पूर्णपणे आनंदी झालतो. याच कारणामुळे माझे सर्व यश लांब गेले आहेत का? असे होऊ शकत नाही. देव म्हणतो तुला काळजी करण्याची गरज नाही. तुला जे काही हवं आहे ते निश्चित स्वरूपात तुला मिळून जाईल. देव म्हणत आहेत मला माहीत आहे तुला यश मिळाले नाही. तू खूप गोष्टी सुरू केल्या, प्रचंड जास्त प्रयत्न केलास, तुला सर्व काही जे हवे आहे ते मिळाले नाही. मला ते सर्व मागे सोडून पळून जाऊ जावेसे वाटते असे भरपूरदा तू मला म्हटलं आहेस. आता मला या समाजात समाज बांधवांमध्ये का काही आशा दिसत नाही. अरे तुला चिंता करण्याची गरज नाही. देव म्हणतो कोणी माझे आहे की कोणी मला समजून घेईल का? कोणी माझे आहे का? मला तुझ्याकडे यावेसे वाटते. फक्त तुझा आश्रय घेतो, तुला शिकवतो, तुझ्याकडे बघत राहून मला दुसरं काही नको. पण असं काही घडत नाही ना माझ्या पोरा. तुझ्या बाळूमामांशिवाय तुझे जगात कोणीही नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. तुला पूर्णपणे माझ्यासोबत चालायचे आहे. सध्या तुझ्या जीवनात जे काही घडत आहे ते मामांच्या म्हणण्यानुसार घडत आहे. कर्म जर तुझे वाईट असतील तर तुझ्या कर्मामुळे देखील वाईट तुझ्या जीवनात घडू शकते. पर मला ठाऊक आहे तुझे कर्म वाईट अजिबात नाहीस. देव म्हणत आहेत तू नेहमीच पूर्णपणे कष्टाळू आहेस. आज मी तुला एक मोठ्या नुकसानीपासून वाचवण्यासाठी आलो आहे. म्हणून जो कोणी हे आज अजून काही वेळ देऊन ऐकेल त्याला देवांचा आशीर्वाद त्यांच्यावर प्राप्त होईल. देव म्हणत आहेत चिंता करण्याचे ही दिवस नाहीत, खरे हे दिवस आहेत संघर्षाचे. चिंता केल्याने प्रत्येक संकट वाढत असते आणि संघर्ष केल्याने पडील पुढील पाऊल तुझे जात असते. देव म्हणत आहेत, आता विजयाचे नारे हवेत तुझे धावत आहेत. एक बदल झाला आहे, एक महत्त्वपूर्ण बदल सुरू झाला आहे. हे घडत आहे. हे शब्द तुझ्यासाठी आहेत की नाहीत हे तुला कळेल. काही लोकांसाठी हे शब्द मजबूत कारणे आहेत. बदल येते आहे आणि तुला नाही हे प्रत्यक्ष पहा म पहा मला माहीत आहे की तू ते अनुभवू शकतोस. बाळूमामा म्हणत आहेत, आत्म्याने याची पुष्टी केली आहे की तू पूर्णपणे त्या गोष्टीसाठी बनला आहेस जी गोष्ट तुला हवी आहे. चिंता करू नको, तुझ्या आजूबाजूच्या गोष्टींचा प्रभाव पडू नकोस. माझ्या आत्म्याला पूर्णपणे प्रेरणा मिळेल. जर तू श्रद्धेने पूर्णपणे हा संदेश ऐकला असशील तर कमेंटमध्ये टाईप कर, श्री संत सद्गुरू बाळूमामा मला तुमच्यावरती पूर्णत्व विश्वास आहे, म्हणून आज मी तुम्हाला माझा पूर्ण वेळ दिला आहे. भक्तांनो, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. चिंता करू नको करू नका. देवांना तुमची काळजी आहे. हा संदेश पूर्ण ऐकला असाल तर नक्की कमेंटमध्ये टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.